नमो बुद्धाय. आज आपण पाहणार आहोत समाधान कशाने मिळते. आपल्याकडे आहे त्यामध्ये आपण समाधानी नसतो. जे आहे त्यापेक्षा अधिक आपल्याला पाहिजे असते. मनुष्य प्राणीच असा आहे की त्याच्या गरजा अनंत आहेत, पण त्या गरजा खरंच गरजेच्या आहेत का याकडे मात्र आपण लक्ष देत नाही आणि त्या गरजा पूर्ण करण्याच्या मागे धावत असतो. अशीच एका सोमूची गोष्ट आज आपण पाहणार आहोत. एका लहानशा खेड्यात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं नाव सोमू होतं. त्याचं आयुष्य शेतात मेहनत करून दिवस चालवण्यात जायचं. मात्र त्याला नेहमी वाटत असे की त्याच्या आयुष्यात काहीतरी कमी आहे. त्याला अधिक पैसा हवा होता, अधिक जमीन हवी होती आणि इतरांपेक्षा अधिक सुख हवं होतं. दिवसेंदिवस त्याच्या मनात लोभ वाढत गेला. एका दिवशी त्याने ऐकलं की भगवान buddha जवळच्याच गावात उपदेशासाठी आले आहेत. त्यांनी आपले उपदेश ऐकवून अनेकांच्या आयुष्याला सकारात्मक दिशा दिली आहे. सोमूला वाटलं की आपल्यालाही भगवान बुद्धांकडून काही समाधान मिळू शकेल, म्हणून तो बुद्धाच्या दर्शनासाठी गेला. तो बुद्धांजवळ पोहोचला आणि आपली दुःख कथा मांडू लागला. भगवान, माझं आयुष्य फार कठीण आहे. माझ्याकडे फार थोडी जमीन आहे. माझ्या कुटुंबासाठी पुरेसं अन्नही उरत नाही. मी नेहमी चिंतेत असतो की कसं जगायचं. मला आणखीन जास्त पैसा हवा आहे. कृपया मला काही मार्ग दाखवा. बुद्धाने त्याला शांतपणे ऐकून घेतलं आणि विचारलं, सोमू, तुला समाधान मिळवायचं आहे का? सोमू म्हणाला, होय भगवान, मला समाधान हवंय. बुद्धांनी मग एका उदाहरणाच्या स्वरूपात कथा सांगायला सुरुवात केली. एका जंगलात एक माणूस राहत असे. एकदा त्याला सोन्याचा मोठा खजिना सापडला. तो खूप आनंदी झाला. पण खजिना मिळाल्यापासून तो सतत चिंतेत राहू लागला. त्याला वाटायचं की कोणी त्याचा खजिना चोरून नेईल. तो रात्री झोपत नसे. दिवसाही त्याला काहीच समाधान वाटत नसे. त्याचा लोभ आणि भीती त्याला शांत झोपही घेऊ देत नव्हती. एक दिवस त्या खजिन्यासाठी त्याने आपल्या मित्रांना गमावलं आणि अखेरीस त्याचा जीवही गमावला. खजिना मिळूनही त्याला समाधान मिळालं नाही.
सोमूने ही कथा ऐकली आणि विचार केला व त्याने बुद्धाला विचारलं, भगवान, याचा अर्थ असा आहे का की संपत्तीने समाधान मिळत नाही? buddha हसून म्हणाले, होय सोमू, जोपर्यंत तुझ्या मनात लोभ असेल तोपर्यंत तुला कधीच समाधान मिळणार नाही. समाधान बाहेरच्या गोष्टींमध्ये नसून ते तुझ्या मनाच्या स्थितीत आहे. सोमूने विचारलं, मग मी समाधान कसं मिळवू शकतो? buddha म्हणाले, कृतज्ञता आणि सोपेपणा स्वीकार. तुला जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा आणि अतिरेक्यांच्या इच्छांपासून स्वतःला मुक्त कर. सोमूने त्या दिवसांपासून बुद्धाच्या शिकवणीनुसार आपलं जीवन बदलायला सुरुवात केली. त्याने आपल्याला मिळालेल्या गोष्टीचं महत्त्व ओळखायला सुरुवात केली. त्याने स्वतःच्या शेतात अधिक मनापासून काम केलं, आपल्या कुटुंबासोबत अधिक वेळ घालवला आणि अनावश्यक इच्छांचा त्याग केला. काही महिन्यांनी सोमू पुन्हा बुद्धाच्या दर्शनाला गेला आणि त्यांना सांगितलं, भगवान, मी आता समाधानी आहे. मी जास्त संपत्ती मिळवली नाही, पण मला आंतरिक शांतता मिळाली आहे. आता मला समजलं की समाधान ही मनाची अवस्था आहे. बाहेरच्या गोष्टींचा त्याच्याशी काहीही संबंध नाही. लोभाचा त्याग केल्याने खरा आनंद आणि शांती मिळते. आपल्याकडे असलेल्या गोष्टींबद्दल कृतज्ञ राहून आणि अनावश्यक इच्छांचा त्याग करून जीवन अधिक समाधानकारक बनवता येते. तर ही होती सोमूची गोष्ट. ही कथा दर्शवते की जीवनातल्या खऱ्या समाधानासाठी बाह्य गोष्टींवर अवलंबून राहण्याची गरज नाही. आंतरिक शांतता हीच खरी संपत्ती आहे. कृतज्ञता व्यक्त केल्याने आपल्याला आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींचं महत्त्व कळतं आणि त्यातून आनंद मिळतो. साधं जीवन आणि कमी इच्छांमुळे जीवन अधिक सोपं आणि सुखकर होतं.